22 तारखेला सांगली शहरामध्ये महाराष्ट्राची संस्कृती वाचवा अशा बॅनर खाली एक सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये जे काही वक्तव्य केली गेली आणि त्याच्यावरती आपल्या सर्वांचे नेते पालकमंत्री चंद्रकांत दादांनी 25 तारखेला, म्हणजे 22 तारखेला झालं होतं, 25 तारखेला ग्रामीण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि त्या सभेमध्ये चंद्रकांत दादांचा रुद्रावतार मी पहिल्यांदा पाहिला, तुम्ही पाहिला आणि अखंड महाराष्ट्राने पाहिला आणि त्यांनी त्यामध्ये भूमिका व्यक्त केली की तुम्ही ज्या चुकीच्या पद्धतीने बोललाय त्याच्यावरती आम्ही इशारा मोर्चा 1 ऑक्टोबरला सांगलीमध्ये काढतोय आणि तुमचा जो जातीयवादी विकृतीचा रावण आहे तो आम्ही जाळणार आहे. ही भूमिका माननीय चंद्रकांत दादांनी मांडली. आणि मग आता ठीक आहे, मला पार्टीनं मला सक्त सूचना दिल्या, मी या विषयावरती बोलायचं नाही, मी गप्प राहिलो. परंतु सांगलीच्या सभेमध्ये मला तर तुम्ही शिव्या दिल्याच, ठीक आहे, मी तुम्हाला बोललोय, मला तुम्ही गोप्या म्हणताय, माझ्या आईला शिव्या देताय, माझ्या सगळ्या खानदानीवरती तुम्ही बोलताय, माझे सहकारी मित्र, शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे नेते, ते काय उगेच असे पुढारी झाले नाहीत सदाभाऊ. आता त्यांनी सांगितलं 265 केसेस झालेत. तुम्ही गेलाय का रे जेलमध्ये कधी? सतरंजीवर झोपलाय का जेलमध्ये? ताटात वाटे आणि